नमस्कार, वृषालीज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण अगदी झटपट होणारे परंतु तितकेच चविष्ट व अगदी खुसखुशीत असे talniche modak बघणार आहोत. अगदी झटपट हे मोदक तयार होतात. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला मी इथे नारळ फोडून घेतले आहे, त्याचे असे तुकडे करून घेतले आहे. ह्या नारळाची जी काळी पाट असते ती आपल्याला काढून घ्यायची आहे. असे केल्यामुळे नारळ खवण्याची गरज नाही व आपले सारण अगदी झटपट तयार होते. याप्रमाणे मी असं सर्व नारळाचे मी काळी पाट काढून घेतली आहे. तर इथे थोडंफार जर असं राहिलं असेल तर काही हरकत नाही, फक्त जिथे जास्त काळसर कलर असेल ते मात्र काढून टाकायचं, कारण त्याची कडवट चव लागू शकते. याचे असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहे व हे पाणी न घालता मिक्सरला व्यवस्थित बारीक वाटून घ्यायचे आहे याप्रमाणे. तर आता आपण याचे सारण तयार करून घेऊया. इथे एका पॅनमध्ये मी थोडेसे साजूक तूप घालून घेतले आहे. यात घालूया खसखस. मी इथे दोन चमचे खसखस घेतली आहे. ही खसखस थोडीशी गुलाबी रंगावर येईपर्यंत आपण परतून घेऊया. आता यात जे आपण नारळ मिक्सरला फिरवून घेतले होते ते घालून घेऊया. तर हे नारळ साधारण दोन वाट्या झाले आहेत. हे एक ते दोन मिनिटे आपण व्यवस्थित तुपावर परतून घेऊया. आता हे सारण व्यवस्थित परतले गेले आहे. आता यात गूळ घालून घ्यायचा आहे. तर आता इथे मी दोन वाट्या नारळाचं किस होता त्यामुळे एक वाटी गूळ इथे वापरला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, परंतु हे प्रमाण अगदी परफेक्ट होते. आता यात गूळ वितळेपर्यंत व्यवस्थित हे परतून घ्यायचे आहे. गुळाचे काही खडे राहिले असेल तर याप्रमाणे ते असे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे सारण असे व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. यात घालून घेऊया काही ड्रायफ्रूट्स. मी इथे काजू बदाम थोडेसे बारीक कुटून घेतले होते व ते घालून घेतले आहे. मी इथे यात वेलची व जायफळ देखील घातले होते, परंतु व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला आहे. आता हे सारण तयार झाले आहे. आता हे थंड करून घेऊया.
आता हे सारण थंड होतं आहे तोपर्यंत आपण मोदकाची पारी बनवण्यासाठी कणिक मळून घेऊया. तर इथे मी एक वाटी गव्हाचे पीठ व त्यासाठी बारीक रवा घेतला आहे अर्धी वाटी, त्यात घातला आहे अगदी चिमूटभर मीठ. आता यात आपण तुपाचे मोहन घालून घेऊया. तर मी इथे दोन चमचे तूप गरम करून घेतले आहे, ते आता ह्या पिठावर घालून घेऊया. आता हे तूप गरम असल्यामुळे थोडेसे चमच्याने एकसारखे करून घेणार आहे. यानंतर हे तूप पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचे आहे. सगळीकडे एकसारखे पिठाला हे तूप चोळून घेतले म्हणजे आपले मोदक अतिशय खुसखुशीत तयार होतात. आता हे पीठ व्यवस्थित मळून घेऊया. अगदी थोडे थोडे पाणी घालून आपण हे पीठ मळून घेऊया. हे जास्त घट्टही मळायचे नाही व जास्त सैल देखील मळायचे नाही, कारण यात रवा असल्यामुळे तो थोडासा फुलतो. व हे मळून मी आता पंधरा वीस मिनिटे झाकून ठेवले होते. आता ते आपण एकसारखे करून घेऊया. आता तुम्हाला किती लहान मोठ्या आकाराचे मोदक हवे आहे त्यानुसार याचे गोळे तयार करून घ्यायचे आहे. मी याप्रमाणे असे याचे एकवीस गोळे तयार करून घेतले आहे व त्यात आपण लाटून घेऊया. थोडेसे सुके पीठ घेऊन हे व्यवस्थित लाटून घ्यायचे आहे. एकदम जाड लाटायचे नाही आहे, अतिशय पातळ देखील लाटायचे नाही. यात असे थोडेसे सारण घालून घ्यायचे. याप्रमाणे अशी एक एक पाकळी जुळवत असा मोदक तयार करून घ्यायचा आहे. अतिशय झटपट हा मोदक तयार होतो. तुम्हाला अजून एकदा दाखवते. याप्रमाणे मी इथे ही पुरी लाटून घेतली. यात थोडेसे सारण घालायचे. याप्रमाणे एक एक पाकळ्या त्याच्या अशा जुळवत याप्रमाणे मोदक बांधून घ्यायचा आहे. याप्रमाणे आता काही मोदक मी इथे करून घेणार आहे. तिथे मी सुरुवातीला काही मोदक बनवून घेतले आहे, ते तळून घेऊया. तिथे मी तेल गरम करायला ठेवले होते. आपल्याला खूप कडकडीत तेल गरम करायचे नाही आहे व अगदी मीडियम टू लो गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. छान गुलाबी रंगावर हे मोदक आपल्याला तळून घ्यायचे आहे व बारीक गॅसवरच शक्यतो तळावे, त्यामुळे अतिशय खुसखुशीत हे मोदक तयार होतात. तुम्ही याप्रमाणे एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा.
याप्रमाणे असे गुलाबी रंगावर हे छान मोदक तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर मोदक तयार झाले आहेत. याचप्रमाणे मी आता सर्व मोदक तळून घेणार आहे. याप्रमाणे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कळवा. अशाच छान छान नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.